नमस्कार आपण पाहत आहात मराठवाडा लैंगिक जनतेचा आता बातमी आहे ग्रामपंचायतच्या गैर कारभाराची कंधार तालुक्यातील गोजुरू येथे गेले दोन वर्ष झालं ग्रामसभा झाली नसून ग्रामपंचायतच्या वतीने गावकऱ्यांना विश्वासात घेतले जात नाही ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक हे अमन कारभार करून गावामध्ये सर्वत्र आता दुरावस्था झाली आहे रस्त्याची व सर्वत्र अस्वच्छता असल्यामुळे ग्रामस्थ त्रस्त होऊन गटविकास अधिकारी त्यांना त्यांनी निवेदन दिले आहे तत्काळ ग्रामसभा घेण्यात यावी अन्यथा ग्रामस्थ उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे यावेळी आमचे प्रतिनिधी अनिश्वर कांगणे यांनी साधला आहे संपर्क पाहूयात सविस्तर क्षणचित्र मुक्काम पोषवी तालुका कंधार जिल्हा नांदेड काय समस्या काय आमच्या गावामध्ये तब्बल दोन वर्षापासून ग्रामसभा ग्रामसभा झाली नाहीये आणि परत गावामध्ये एकदम योग्य पद्धतीचे काम चालू नाहीयेत भरपूर काही अशी काम चालू नाहीत लाईटची सोय नाही काही कुठे लाईटची सोय नाही कुठं सरपंच आणि ग्रामसेवक ग्रामसेवक काय ज्याचे घरकुल आलेले त्यांचे देखील घरकुल समावेश न करून घेताना यादीला नाव आलेले डिलीट करून मारून हे सगळे अनेक करीत आहेत या गरीबा आणि पैसे घेत आहेत काय पैसे घेत आहेत ज्याच पैसे घेतले त्यांनी ज्याला पैसे दिले त्याच काम करीत आहेत आणि ज्याला पैसे देत नाही काम करीत नाही डिलेट मारून टाकीत आहेत यादी मधून ना नाव तुम्ही आता व्हिडिओ साहेबांना निवेदन दिले ग्रामपंचायत आणि याकडे खूप काम आहे त्याची संपूर्ण संक्षेपी दोन चार संबंधितावर कारवाई करायची निवेदन दिले हो यस साहेबांनी लवकरात लवकर ग्रामसभा घ्यायला सांगतो आणि परत खाली भाजी बघा आणि सांगितलेलं आहे की साहेब लवकरात लवकर ग्रामसभा घ्या आणि नाही झाली तर आम्ही उपोषण करू तुम्हाला आले कारण काय एकमेव आता की असं चाललंय गावामध्ये कि, कि ज्याचं घरकुल आले त्यांनी काय पैसे दिले तर त्याचं घरकुल भेटालय आणि यादीमध्ये नाव आले ज्यांनी कोणी पैसे नाही दिले त्याचं काही सुद्धा नाही त्याचं नाव वगळण्यात येत आहे माझं पण मी तर रुपये दिले नाही आमचं घरात काय म्हणते तुम्हाला सांगतो घरात सोक असो की आपला कारखून असो पैसा टाकणारा ते काय म्हणते की तुमच्या आपल्या याच्या आपल्याचा का नंबर दुसऱ्या वाप वापर करून तुमचा वापर दुसऱ्या करून घेतो त्यामुळे तुमचं घरकुल मिळत नाही असं कसं काय आमचं घर घर आमच्या घराचा आज जबाबदार आमचा असल्यावर आतून की दुसऱ्याला वापर कसा करून घेता येईल हे एक आम्हाला चिंता लागलेली आहे आता जर गंगा ग्रामसभा झाली नाही तेव्हा तुमच्या समाजचे अध्यक्ष निवारण झालं नाही तर त्या यापुढे तुम्ही काय पंचायत समिती कंदार या जागी आम्ही आमोर उपोषण करू उपोषण करू उपोषण आम्ही बसू तात्काळ आणि जे आता आमच्या घरापुढे जे पाईपलाईन आली ते शासनाची पाईपलाईन आली आमच्या घरामध्ये घरापाशी जे पाईपलाईन पाई आहे पहिले होती जे आमची होती जे आता ग्रामसेवकांनी आणि सरपंच साहेबांनी सांगितलेले की दोघांनी तुमच्या घरापुढे नळ आलेला आहे आणि तुम्ही काय घरात नळ आला तर जे नळ आला ते शासनाचा होता बरोबर जे शासनाचा नळ असून सुद्धा आम्हाला पाईप वगैरे हे खरेदी करायला सांगितले त्यांनी की हे का जे असे भरपूर काही काम सांगितलेले त्यांनी जे ते नळ आला ज्याच्या घरी आता त्यांनी जावं तिथं आणि ते पाईपलाईन पाईप छेड्या वगैरे ते आणून त्यांनी स्वतः नळ घ्यावं आणि स्वतः पायप हा पायप आणून पाणी घ्यायचं हो हो स्वतः आणून त्यांनी नळ घ्यायचा असं म्हण असं आहे आणि शोकचा सगळा हात याच्यामध्ये आहे की गरम छोक सगळ्यांना लाईनच्या छेड्या आणाय लावून आणि सांगायचं असेल की मजुरीनं काम करून खाणार आहे ज्याला दोनशे रुपये हाजरी आहे दिवसाची तर तो माणूस तीस तीस हजार रुपये भरू शकला तर शासनाची स्कीम कशाला घेतला असता इतका परावस आहे तुम्हाला सांगतो हे जे आडे साहेब आहे ना आडे इथं जे आडे पंचायत समितीवर जो आडे होता प्रत्येक माणसाचे दोन हजार चार हजार पाच हजार दोन हजार चार हजार पाच हजार पहिले बिल टाकण्यासाठी मी तुम्हाला पहिले बिल टाकून देणार असं म्हणून सगळ्यांना फसवणूक करून हे आडे पाच पाच हजार रुपये एका एका माणसाचे घेतलेले